महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत धामेरी. चौथ्या श्रावण सोमवारी धामेरी परिक्रमा उत्साहात संपन्न. पर्यटन आणि विकासाला चालना देणारी धामेरी परिक्रमा. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Akole तालुक्यातील धामेरी पर्वत महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत आहे. या गावाला ऐतिहासिक, सामाजिक मोठा वारसा आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेला प्राचीन कडे, कपारी, गुहा, घनदाट वृक्ष, आंबेवन, जांभूळवन, वेणुवन असलेला हा पर्वत आहे. या पर्वताला फार मोठा वारसा आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात तसेच ब्रिटिश राजवटीतही अनेक वेळा दारुगोळा धामेरी पर्वत रांगात लपवून ठेवायचे, असे जुनी जाणती मंडळी सांगतात. आणि विशेष म्हणजे धामेरी पर्वत तीन टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. प्रवरा आणि आढळा नदीच्या परिसरापासून मुथाणे गाव, पागीरवाडी, नायकरवाडी, कानडवाडी, ठाकरवाडी असा गावचा परिसर धामेरी डोंगर पायथ्याला वसलेला आहे. गावाच्या वर पुन्हा जागेवरच उंच पर्वताचा शेवटचा भाग असा दुसरा टप्पा आहे आणि पर्वतावर पूर्णपणे सपाट भाग, कुठेही खडक नाही असा तिसरा टप्पा असा विशाल धामेरी पर्वत विखुरलेला आहे. मागे पवन ऊर्जा कंपन्यांनी जो टावर लावून सर्वे केला, त्यांच्या म्हणण्यानुसार धामेरी पर्वत समुद्रसपाटीपासून उंची मोजली असता कळसुबाई शिखरापेक्षा 60 फूट उंच आहे. म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणून कळसुबाई शिखर आहे, तर महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत म्हणून धामेरी पर्वत आहे. धामेरी परिक्रमा या उपक्रमाचे हे पहिलेच वर्ष आहे. सर्वप्रथम ही संकल्पना मुथाणे गावचे भूमिपुत्र, युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर व सामाजिक कार्यकर्ते दत्ता सदगीर यांनी मांडली. त्यास सर्वप्रथम गावातील ग्रामस्थ यांनी पूर्णपणे पाठिंबा दिला आहे. धामेरी परिक्रमा चौथ्या सोमवारी पहाटे 5 वाजता महादेव मंदिर मुथाणे गाव येथून सुरुवात झाली. मुथाणे गाव महादेव मंदिर, त्यानंतर जुना दक्षिणमुखी मारुती, माजी ग्रामपंचायत सदस्य शंकर सदगीर यांनी त्यांच्या निवासस्थानी चहाची व्यवस्था केली. त्यानंतर कानडवाडी येथे मारुती मंदिर येथे दर्शन, बहिरोबाची वाडी, पुढे नायकरवाडी येथे श्री गणेश मंदिर, दक्षिणमुखी मारुती मंदिर दर्शन आणि माजी ग्रामपंचायत सदस्य बंडू सदगीर यांनी फराळ व चहा व्यवस्था केली. पागीरवाडी येथे मारुती मंदिर दर्शन आणि ग्रामपंचायत सदस्य संतोष सदगीर यांनी चहा व फराळ व्यवस्था केली. त्यानंतर तोरणमाळ मार्गे मुथाणे गाव मारुती मंदिर आणि महादेव मंदिर अशी परिक्रमा पूर्ण झाली. मुथाणे गावचा इतिहास पहिला तर पूर्वी महादेवाचे मूळठाणे असे म्हणायचे. त्यानंतर मूळठाणे शब्दाचा प्रयास होऊन मुथाणे असे कागदोपत्री नाव तयार झाले. महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली त्यावेळेस स्वतंत्र ग्रामपंचायत आणि स्वतंत्र महसूल सजा निर्माण झाली.
पर्यटन वाढीस चालना. धामेरी परिक्रमामुळे मुथाणे गावातील पर्यटन वाढीस चालना मिळणार आहे. तसेच वैविध्यपूर्ण निसर्ग तसेच विविध प्राचीन गुहा, वृक्षांचे वन आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक नक्कीच या ठिकाणी येतील. धामेरी परिक्रमा सहभागी व्यक्ती. धामेरी परिक्रमामध्ये Yuva Dhyeya वृत्तपत्राचे संपादक लहानू निवृत्ती सदगीर, सामाजिक कार्यकर्ते दत्तू भीमाजी सदगीर, हरिभक्त परायण सीताराम कारभारी सदगीर, माजी ग्रामपंचायत सदस्य शंकर दगडू सदगीर, मुथाणे गावचे सरपंच अविनाश अशोक गावंडे, मुथाणे गावचे उपसरपंच किसन तुकाराम होलगीर, शिवराम गणपत ढोन्नर, समशेरपूर येथील वारकरी पंथीय दिगंबर पांडुरंग मुखेकर, वैभव दत्तू सदगीरसह इतर ग्रामस्थ सहभागी झाले होते. नाविन्यपूर्ण उपक्रमाचे ग्रामस्थ आणि परिसरातूनही कौतुक. धामेरी परिक्रमा उपक्रमाचे ग्रामस्थ आणि परिसरातूनही कौतुक करण्यात येत आहे. पुढील वर्षी मोठ्या प्रमाणात परिक्रमेत ग्रामस्थ आणि राज्यातून शिवप्रेमी सहभागी होणार आहेत. प्रत्येक महिन्याला धामेरी परिक्रमा सहल. धामेरी परिक्रमा वर्षातून एकदा होणार आहे, मात्र धामेरी परिक्रमा सहल प्रत्येक महिन्याला आयोजित केली जाणार आहे. ग्रामपंचायत करणार पर्यटन वाढीसाठी पाठपुरवठा आणि सहकार्य. पर्यटन वाढीसाठी ग्रामपंचायत पाठपुरवठा आणि सहकार्य करणार असल्याचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी सांगितले.